आज आपण बघणार आहोत घरच्या घरी पाणीपुरी कशी बनवायची. चला तर मग साहित्य बघू. अर्धा किलो वाटाणे घेतला, 4 तास भिजत घातले होते. 2-3 बटाटे टाकून पाणी भरपूर टाकून चांगलं शिजवून घ्यायचं मऊ कुकरमध्ये. आता हे तिखट पाणी बनवणार आहोत आपण. पुदिना, कोथिंबीर, जेवढं तिखट हवे तेवढ्या हिरव्या मिरच्या, 2-3 लसूण, एक अद्रकचा तुकडा, 1 चमचा जिरं, 1 चमचा काळं मीठ आणि 50 ग्राम चिंच. आणि याला सगळे बारीक पेस्ट करून घ्यायची. आता ही बारीक पेस्ट करून झाली, जेवढं तिखट पाणी बनवायचं तेवढं पाणी ॲड करायचं आणि चांगलं ढवळून घ्यायचं. आणि एका चाळणीमध्ये सगळं गाळून घेणार आहोत आपण आणि थंड करायला ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. तर मी लगेच खायला तयार करणार आहे. मी बर्फ टाकला आहे थंड करायला. आता ही गोड चटणी बनवून घ्यायची. खजूर घेतला आहे, चिंच आणि गुळाची बारीक पेस्ट करून घ्यायची. आता आपण पाणीपुरी तळून घेऊया. जर तुम्हाला पाणीपुरी घरात तळायच्या नसेल तर रेडीमेड पाकिटही मिळतं. मी घरामध्येच तळून घेतलं पाणीपुरी. आता हे वाटाणासुद्धा आपला शिजला आहे, त्याला चांगला मॅश करायचा, थोडंसं मीठ टाकून थोडंसं पातळ करून जरा रगडा करून घ्यायचा. आता ही पाणीपुरी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.